नमस्कार. आज आपण जरा आदि शंकराचार्यांबद्दल बोलूया.
हो, नक्कीच.
म्हणजे आपल्याकडे काही लेख आणि नोंदी आहेत ज्या सांगतात की कसं त्यांनी एका अ, खूप कठीण काळात सनातन धर्माला एक नवी दिशा दिली.
हम्म.
तर आपला उद्देश आहे की त्यांच्या उदेराची गरज काय होती, त्यांनी नेमकं काय केलं आणि त्यांचं काम आजही इतकं महत्वाचं का आहे, हे जरा समजून घेऊया.
बरोबर.
सुरुवात याच विचाराने करूया की फक्त बत्तीस वर्षांचं आयुष्य, एवढ्याशा काळात एका व्यक्तीने एवढं प्रचंड कार्य कसं काय केलं असेल, हे खरंच थक्क करणार आहे.
अगदी. आणि हे समजून घेण्यासाठी म्हणजे शंकराचार्यांच्या आधीची परिस्थिती बघणं गरजेचं आहे. साधारण सातवा आठवं शतक.
हां.
तेव्हा काय स्थिती होती, तर वैदिक धर्माचं जे मूळ ज्ञान होतं, उपनिषदांमधली जी शिकवण होती, ती बऱ्यापैकी कर्मकांड आणि अनेक पंथांच्या गर्दीत हरवल्यासारखी झाली होती.
म्हणजे विधिविधानांना जास्त महत्त्व आलं होतं.
हो, अगदी. मूळ तत्वज्ञान बाजूला राहून कर्मकांडावर जास्त जोर होता.
आणि त्याच वेळी बौद्ध आणि जैन विचारांचा प्रभावही मोठा होता, बरोबर? अ, त्यांनी वेदांना आव्हान पण दिलं होतं ना?
बरोबर. बौद्ध धर्माचा तर खूप प्रसार झाला होता. भारताबाहेरही गेला होता तो विचार. आणि त्यांनी वेदांचं प्रामाण्य नाकारलं होतं.
अच्छा.
जैन परंपरेने अहिंसा, तपश्चर्या यावर भर दिला आणि या सगळ्यांसोबत चार्वाकांसारखे विचार होते.
जे फक्त भौतिक जगालाच मानतात.
हो. ते म्हणायचे की हे जग आहे तेवढंच खरं. आत्मा, ईश्वर, पुनर्जन्म असं काही नाही. आणि अ, दुसरीकडे तंत्रमार्गात पण काही विकृती आल्या होत्या.
म्हणजे?
मूळ उद्देश म्हणजे मुक्तीचा उद्देश बाजूला राहून फक्त सिद्धी मिळवण्याकडे लोकांचा कल वाढला होता. थोडक्यात काय, तर वैचारिक गोंधळ खूप होता. आध्यात्मिक खोली कमी झाली होती. समाज विभागला गेला होता.
हां.
अशा परिस्थितीत शंकराचार्य आले. केरळमधल्या कालडी गावात जन्म, लहानपणीच संन्यास घेतला.
हो, आणि गुरुच्या शोधात थेट नर्मदेच्या किनारी गोविंद पादांकडे गेले. पण त्यांनी असं काय केलं की सगळा प्रवाहच बदलला? म्हणजे फक्त ग्रंथ लिहिले की आणखी काही?
ग्रंथ तर लिहिलेच. महत्वाचे म्हणजे उपनिषद, भगवद्गीता, ब्रह्मसूत्र यावरची त्यांची भाष्य ती आजही सर्वश्रेष्ठ मानली जातात.
हं. हं.
पण त्यांचं खरं काम होतं अद्वैत वेदांताला पुन्हा लोकांपर्यंत पोहोचवणं.
ते ब्रह्मसत्यम जगत मिथ्या.
जीव ब्रह्मैव न परः.
अगदी.
म्हणजे ब्रह्म हेच अंतिम सत्य आहे. हे दिसणारं जग त्याच्या तुलनेत अम, भासमान आहे आणि जीव हा त्या ब्रह्मापेक्षा वेगळा नाहीये, हे त्यांनी नुसतं सांगितलं नाही तर पटवून दिलं.
पण कसं? म्हणजे त्या काळात काही आजच्यासारखी माध्यमं नव्हती.
त्यांनी अक्षरशः भारत पालथा घातला, पायी फिरले.
संपूर्ण भारत?
हो, आणि जिथे जिथे गेले तिथल्या मोठमोठ्या विद्वानांशी, मग ते बौद्ध असोत, सांख्य असोत किंवा कर्मकांडाचे पुरस्कर्ते, त्यांच्याशी शास्त्रार्थ केले, म्हणजे तात्विक वादविवाद.
अच्छा.
त्यांच्या युक्तिवादाची पद्धत अशी होती की ते समोरच्याच्या तर्कातली विसंगती अचूकपणे दाखवून द्यायचे. ते मंडन मिश्रांबरोबरचा त्यांचा संवाद तर खूप प्रसिद्ध आहे.
हो, ऐकलंय.
आणि गंमत म्हणजे त्यांनी लोकांना विभागलं नाही, तर जोडलं. शैव, वैष्णव, शाक्त अशा प्रमुख सहा उपासना पद्धतींना एकत्र आणलं, षण्मत स्थापन केलं.
म्हणजे काय सांगितलं त्यांनी?
त्यांनी सांगितलं की या सगळ्या देवता एकाच परमतत्वाची वेगवेगळी रूपं आहेत, भांडायचं कारण नाही.
आणि त्या चार मठांची स्थापना, त्यामागचा विचार काय होता?
हो, भारताच्या चार टोकांना, शृंगेरी दक्षिणेला, द्वारका पश्चिमेला, पुरी पूर्वेला आणि बद्रीनाथ उत्तरेला चार मठ स्थापन केले.
हम्म.
यातून केवळ वेदांचं आणि वेदांताचं ज्ञान सुरक्षित ठेवलं नाही, तर एका अर्थाने संपूर्ण भारताला एका आध्यात्मिक धाग्यात बांधलं.
धर्माला कर्मकांडातून बाहेर काढून आत्माअनुभवाच्या पातळीवर आणलं म्हणायचं.
अगदी. स्वतःला ओळखण्याचा मार्ग दाखवला, आतला आवाज ऐकायला शिकवला.
तरीही आश्चर्य वाटतं, फक्त बत्तीस वर्षांचं आयुष्य. त्यांच्या मृत्यूविषयी पण अनेक मतं आहेत ना? काही म्हणतात अवतार कार्य संपलं, काही वेगळी कारणं सांगतात.
हो, त्यांच्या देहत्यागाबद्दल थोडी गूढता आहे. काही म्हणतात ठरल्याप्रमाणे कार्य संपवून त्यांनी योगमार्गाने देह ठेवला. काही लोक अम, तंत्रमार्गीयांशी झालेल्या संघर्षाकडे बोट दाखवतात.
अच्छा.
तर काही म्हणतात ते हिमालयात गेले आणि देहासकट अदृश्य झाले. नक्की काय झालं हे सांगणं खरंच कठीण आहे.
पण मग एवढं मोठं काम करूनही त्यांना आपण एखाद्या राजासारखं किंवा काय म्हणतात त्याला योद्धासारखं सहजपणे का आठवत नाही? कुठे कमी पडलं की त्यांचं महत्त्व कमी लेखलं गेलं?
याची काही कारणं असू शकतात. एकतर म्हणजे ब्रिटिश काळातल्या इतिहासकारांनी कदाचित जाणीवपूर्वक भारतीय तत्त्वज्ञानाला आणि शंकराचार्यांसारख्या व्यक्तींना दुय्यम स्थान दिलं असेल.
हां, हे शक्य आहे.
दुसरं म्हणजे त्यांचं तत्त्वज्ञान अद्वैत वेदांत हे थोडं खोल आहे, गहन आहे, सर्वसामान्यांना लगेच आकर्षित करणारं नाही कदाचित. त्याच चमत्कारांपेक्षा किंवा कथांपेक्षा तर्काला आणि अनुभवाला जास्त महत्त्व आहे.
आणि तिसरं कारण म्हणजे त्यांची मूर्तीपूजा फारशी होत नाही, कृष्णासारखी किंवा रामासारखी.
बरोबर. त्यामुळे ते एक व्यक्ती म्हणून लोकांच्या मनात पटकन येत नाहीत. त्यांचं तत्त्वज्ञान जास्त महत्त्वाचं ठरतं.
पण गंमत अशी आहे की आजही जेव्हा कुणी म्हणतं अहम ब्रह्मास्मी किंवा मी म्हणजे हे शरीर नाही, मी या सगळ्याचा साक्षी आहे, असं जेव्हा कुणी विचार करतो किंवा अनुभव घेतो, तेव्हा नकळतपणे ते शंकराचार्यांनी सांगितलेल्या मार्गावरच चाललेलं असतं, नाही का?
हं. अगदी बरोबर. ते दिसत नसले तरी सनातन विचारधारेचे अदृश्य आधारस्तंभ आहेत ते. वेदांताचे जेवढे आधुनिक प्रवाह दिसतात, त्या सगळ्यांचा पाया कुठेतरी शंकराचार्यांनी घातलेला आहे.
हम्म.
आणि आज त्यांची आठवण जास्त प्रकर्षाने होते आहे असं मला वाटतं.
समारोप करताना एक विचार मनात येतोय की शंकराचार्य म्हणजे केवळ हजारो वर्षांचा अंधार दूर करणारा प्रकाशाचा झोत नव्हते.
हं. हं.
त्यांनी बाहेरची मंदिरं उभारण्यापेक्षा जास्त लक्ष प्रत्येकाच्या आत असलेलं जे आत्म्याचं मंदिर आहे ते जागृत करण्यावर दिलं.
हं.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा, नाही का?
अगदी. खूप खोल विचार आहे हा.